हाय फ्रेंड स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनल मध्ये जर तुम्ही कार्यक्रमासाठी किंवा फंक्शनसाठी कोणत्याही कारणास्तव नवीन साडी घेणार असाल तर सध्या साड्यांमध्ये कोणते कलर खूप जास्त आहे ते नक्की पहा पहिला कलर आहे तो म्हणजे वाईन वाईन कलर कलरची साडी नेसल्यावर रॉयल आणि क्लासी लुक देते या कलरच्या पैठणी सॉफ्ट सिल्क बनारसी कांजीवरम पैठणी अशा साड्या तुम्ही पिक करा लग्न समारंभात तर हा कलर सध्या खूपच ट्रेंड करत आहे अशा साड्या खूप छान दिसतात आणि यामध्ये पारंपरिक साड्याच नाही तर सेक्विन वर्कच्या सिल्कच्या अशा पार्टीवेअर साड्याही ट्रेंड करत आहेत हा कलर सर्व स्किन टोन वर खुलून दिसतो आणि या साड्यांसोबत येल्लो ग्रीन बेबी पिंक लायक असे कॉन्ट्रास्ट ब्लाउज मॅच करून लुक अधिक दुसरा कलर आहे तो म्हणजे मेहंदी कलर मेहंदी कलरच्या साड्याही सध्या खूप फॅशन ट्रेंड मध्ये आहेत प्लेन शिफॉन जॉर्जट फ्लावर प्रिंटेड कॉटन अशा साड्या तुम्ही या कलर मध्ये पिक करू शकता चंद्रकोर पैठणीमध्ये मुनिया पैठणीमध्ये मेहंदी आणि पिंक हे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन खूपच डिमांडिंग आहे मेहंदी कलरच्या साड्या ही सोबर आणि सोपिस्टिकेटेड लुक देतात तिसरा कलर आहे तो म्हणजे रामा कलर सध्या साड्यांमध्ये रामा कलर ही खूप ट्रेंड करत आहे रामा कलर हा सटल कलर आहे या रंगाच्या सॉफ्ट सिल्क साड्या कॉटन प्रिंटेड साड्या सॉफ्ट ब्रासो साड्या तुम्ही खरेदी करू शकता लग्न समारंभासाठी साडी सोबत कॉन्ट्रास्ट ब्लाउज पेअर करा आणि साजेशी ज्वेलरी स्टाईल करा खूप स्पेशल आणि हटके दिसाल हा नेहमीपेक्षा वेगळा कलर तुम्ही तुमच्या वॉर्डर मध्ये नक्कीच ऍड करू शकता नंबर चार अंजिरी कलर सध्या पैठणीमध्ये सॉफ्ट सिल्क मध्ये प्युअर सिल्क मध्ये हा नवीन कलर ऍड झाला आहे हा कलर टू टोन असला या कलर कॉम्बिनेशन मध्ये असल्याने या कलरच्या साड्या उन्हामध्ये एक वेगळ्याच प्रकारची शाईन देतात जास्त वयाच्या स्त्रियांवरही हा कलर शोभून दिसतो नंबर पाच स्काय ब्ल्यू कलर हा कलर फ्रेश आणि कूल कलर आहे या साड्या ने नेसल्यावर पर्सनॅलिटी अट्रॅक्टिव्ह आणि स्टायलिश दिसते या कलरच्या साड्या खूपच खुलून दिसतात यामध्ये डिझायनर फ्लावर प्रिंटेड सिल्वर जरी वर्कच्या साड्या तुम्ही ट्राय करू शकता या साडी सोबत डायमंड ज्वेलरी मोत्याची ज्वेलरी ऑक्साइड ज्वेलरी कॉन्ट्रेस्ट ज्वेलरी तुम्ही पेअर करून या साडी मध्ये हाय क्लास आणि खूपच एलिंगड दिसाल मॉडर्न आणि ट्रेंडी हाय क्लास लुक साठी तुम्ही या कलरची साडी नक्कीच पिक करू शकता तर मैत्रीण नवीन साडी घेणार असाल तर या पाच कलरच्या साड्यांपैकी एखादी साडी नक्की घ्या कारण हे कलर सध्या खूपच ट्रेनमध्ये आहेत आणि खूपच सुंदर आणि एलिगंट लुक देणारे आहेत तर मैत्री नो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेनिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा धन्यवाद